नमस्कार सर्वांना. आज आपण नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीसबाबत माहिती घेणार आहोत. तर याकरता आपल्याला कोणत्याही एका ब्राउझर म्हणजे गुगल क्रोम असू देत किंवा फायरफॉक्स, कोणत्याही एका ब्राउझरचा वापर करून आपल्याला त्या ठिकाणी सर्चमध्ये नवोदय विद्यालय समिती असं टाईप करायचं आहे. त्यानंतर पहिलीच वेबसाईट येते, त्याला आपण क्लिक करायचं. त्यानंतर आपल्यासमोर अशी स्क्रीन दिसते. ह्याच्यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे क्लिक here to submit, he G link आहे त्या लिंकला आपण क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी दुसरा पेज ओपन होईल आणि त्याच्यामध्ये जो पहिला ऑप्शन आहे रजिस्ट्रेशन फॉर क्लास सिक्स, याकरता आपण क्लिक करूया आणि त्यानंतर आपल्यासमोर अशी विंडो दिसेल. तर आता आपण रजिस्ट्रेशन फॉर्म जिथे भर रजिस्ट्रेशन फॉर्मवरती आलेलो आहोत. या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला द्यायचे आहेत. तर याकरता सोळा सप्टेंबर ही लास्ट डेट सध्या दिसत आहे. त्यानंतर बाकीच्या डेट आहेत त्या अजून अनाऊन्स होणार आहेत. तर याकरता आता पहिला प्रश्न असा विचारला आहे की आपला जो विद्यार्थी हा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या अगोदरच पाचवी प पास झाला आहे का असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर हे नो लिहायचं आहे, म्हणजे सध्या तो पाचवीमध्ये आहे, त्याच्यामुळे तो अजून चोवीस पंचवीसमधून पास झालेला नाही, म्हणून त्याला लिहायचं नो. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन आहे, दुसरा प्रश्न असा आहे की त्याने गेल्या वर्षी परीक्षा दिली होती का, तर नो. त्याच्यानंतर जे प्रॉस्पेक्टस आहे ते आपण वाचले का, तर त्याला येस करायचं आहे. त्याच्यानंतर आपण ज्या पाचवीमध्ये जिथे शिकत आहोत आणि आपलं राहण्याचं ठिकाण सेम आहे का असं विचारलेलं, म्हणजे जिल्हा सेम आहे का, शाळेचा जिल्हा आणि राहण्याचा जिल्हा सेम आहे का असं विचारलेलं आहे. त्यानंतर हेडमास्टरचं सर्टिफिकेट आपल्याकडे रेडी आहे का, तर ते या ठिकाणी डाउनलोड करता येईल. या ठिकाणी लिंक दिलेली आहे उजव्या कोपऱ्यात, त्याला क्लिक केल्यानंतर ते जे सर्टिफिकेट आहे ते असं ओपन होतं. ह्याची प्रिंटआउट काढून सगळी माहिती भरून <clears throat> ज्या शाळेमध्ये विद्यार्थी शिकत आहे त्या हेडमास्टर्सकडून आपल्याला ही माहिती भरून घ्यायची आहे. तर यासाठी फोटोग्राफ्स वगैरे सगळी माहिती भरून आपण या ठिकाणी ते सबमिट करायचं आहे. तर हा जो प्रश्न याला आपल्याला येस करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे म्हणजे प्रमोशन होऊन सध्या तो पाचवीला शिकत आहे का असं विचारलेलं आहे, तर त्याचं उत्तर येस लिहायचं आहे. आपल्याकडे विद्यार्थ्याचा आधार नंबर असेल, मोबाईलशी लिंक असेल तर आपण त्याला येस असा ऑप्शन द्यायचा आहे आणि नसेल तर नो ऑप्शन देऊन पालकाचं रेसिडेन्शियल जोडायचं आहे. या ठिकाणी आधार नंबर आहे म्हणून आपण ओ टी पी घेतलेला आहे आणि तो जो ओ टी पी येईल मोबाईलवरती तो आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे. जर आधार नंबर नसेल तर नो असा ऑप्शन देऊन त्या ठिकाणी पालकांचं रेसिडेन्शियल जोडून आपल्याला पुढे जाता येतं. त्याला आता सबमिट करूया. तर अशा प्रकारे इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल.
तर या ठिकाणी आपल्याला आधार नंबरनुसार एंट्री केल्यानंतर नाव, जन्मतारीख वगैरे ही माहिती ॲटोमॅटिक त्या ठिकाणी येते. उरलेली माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. पहिला ऑप्शन आहे की जे राज्य आपण जिथे शिकत आहोत ते राज्य निवडायचं. त्यानंतर पाचवीमध्ये ज्या जिल्ह्यात शिकत आहे त्या जिल्ह्याचं नाव, त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या तालुक्यामध्ये शिकत आहे, आता जिल्हा निवडल्यानंतर तालुक्याचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शाळेचं नाव आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. ते सिलेक्ट करताना येणार, ते टाईप करायला लागेल. तर शाळेचं नाव, मोबाईल नंबर, आता हा फॉर्म भरणार नाही आहे मी, फक्त तुम्हाला माहितीसाठी सांगत आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर आपल्याला एंटर करावा लागणार आहे. खाली ईमेल I D आहे, म्हणजे जे जी माहिती त्या ठिकाणी स्टार आहे ते आपल्याला कंपल्सरी भरणं आहे आणि ज्या बॉक्सला स्टार नाही आहे ते नाही भरलं तरी चालेल. जसं की ईमेल I Dila star नाही आहे ते तुम्ही नाही भरलं तरी चालेल. बाकीची माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. त्याच्यानंतर कॅटेगरी जी असेल ते आपल्याला त्या ठिकाणी नोंदवायची आहे. म्हणजे रिझर्वेशन आपण जर असेल general, S C, S T, O B C ते, त्यानंतर त्यानंतर पत्ता, मेल फिमेल वगैरे आधार नंबरनुसार असेल तर ॲटोमॅटिकली येईल, नसेल तर आपल्याला मॅन्युअली सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं परीक्षेचं माध्यम, त्याच्यानंतर धर्म आणि त्याच्यानंतर आधार नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर ॲन्युअल इन्कम आहे ते आपल्याला या ठिकाणी त्या ठिकाणी नोंदवायचं आहे. त्याच त्याचप्रमाणे जे पाठीमागील तीन वर्षाचे स्कूलिंग स्टेटस आहे, म्हणजे आपण कुठे शाळा शिकलेलो आहोत, तो विद्यार्थी कुठे शिकत आहे याची माहिती या ठिकाणी आहे. आणि रिझल्ट कधी लागला आणि म्हणजे प्र प्रवेश आणि रिझल्टची तारीख त्या ठिकाणी विचारलेली आहे. तर ती सगळी माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे. स्टडी सर्टिफिकेटवरती सुद्धा ती माहिती आहे. त्याच्यानंतर इथे उमेदवाराचा फोटो, म्हणजे मुल जो विद्यार्थी आहे त्याचा फोटो, त्याची विद्यार्थ्याची सही, त्याच्यामध्ये लिमिट दिले दहा ते शंभर के बी याच्यामध्ये ते बसवायचं आहे. वडिलांचे किंवा आईचे हस्ताक्षर आणि जे सर्टिफिकेट आपण मगाशी पाहिलं होतं ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यासाठी तीनशे के बीची मर्यादा आहे आणि नंतर सेव्ह आणि प्रिव्ह्यू करायचं आहे. जर समजा याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर याबाबत नक्की तुम्हाला याबाबत सहकार्य केले जाईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.